रुग्ण जे आहेत ते वाढत चाललेले आहेत.
मी नेहमीच सांगत आलेलो आहे की ओमायक्रॉनच्या बाबत आज अशी एकदम भीती बाळगण्याची नक्कीच आवश्यकता नाही, कारण प्राप्त आत्तापर्यंतच्या ओमायक्रॉन संदर्भातील जी माहिती उपलब्ध झालेली आहे, मग ती WHOकडून असेल किंवा ज्या ज्या देशांमध्ये ओमायक्रॉन मोठ्या संख्येने आज आहे त्या देशांचा अनुभव असेल, या सगळ्यांच्याच बाबतीत एक आपल्याला लक्षात येईल की गती जी आहे संसर्गाची ती नक्कीच जास्त आहे, परंतु हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचं प्रमाण किंवा सिव्हिअर होण्याचं प्रमाण हे आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही आणि म्हणून त्याची दाहकता नाही आहे, परंतु काळजी मात्र आपल्याला त्याचा स्प्रेड होऊ नये याची काळजी घ्यावीच लागेल आणि त्यासाठी कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर आणि वॅक्सिनेशन हा त्यातला महत्त्वाचा आणि अतिमहत्त्वाचा उपाय आहे. तर ह्याबाबत काल जी सेक्रेटरी लेवलची सगळी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा हेच वारंवार सांगितलं की वॅक्सिनेशनचं प्रमाण वाढलं पाहिजे. आज ज्या जिल्ह्यांमध्ये वॅक्सिनेशन स्टेट ॲव्हरेजपेक्षा कमी आहे त्या जिल्ह्यांना माझी नम्रपूर्वक सूचना आहे, कॅबिनेटमध्ये सुद्धा हा विषय सातत्याने मांडला गेलेला आहे की आपण जे ड्यू झालेले सेकंड डोस आणि ज्यांनी अद्याप एकही डोस घेतला नाही असे लोक, या सर्वांनीच वॅक्सिनेशनमध्ये खूप मोठ्या पद्धतीनं सहभाग घेतला पाहिजे. आता बऱ्याचदा असंही आपल्याला पाहायला मिळतं की शाळेंमध्ये जाताना शिक्षकांनी डबल डोस घ्यावा, कॉलेजमध्ये जाताना प्राध्यापकांनी डबल डोस घ्यावा आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा डबल डोस घ्यावा, अशा पद्धतीचे काही कॉलेजेस मागणी करतायत. तर मला असं वाटतं की कधीकधी लोकहितार्थ, जनहितार्थ ह्या गोष्टी रास्तसुद्धा वाटतात, कारण जरी ते ऐच्छिक असेल तरीसुद्धा ते जनहिताच्या दृष्टिकोनातून आणि आपलं राज्य हे लवकर 100% लसीकरण व्हावं या दृष्टिकोनातून आपल्याला ते महत्त्वाचं वाटतं. आणि त्या दृष्टीनं मला वाटतं की असे काही वेगवेगळ्या कॉलेजेस आणि शाळा जे करतायत तर त्याचा आपल्याला जरी हेतू ज्याला म्हटलं, हेतूकडं जर बघितलं तर हेतू चांगला आहे, ठीक आहे, कायद्यात आज बसत नसावं, परंतु हेतू चांगला आहे आणि ते एका चांगल्या उद्देशाने करतायत. मी त्याचं समर्थन करेल असं नाही, परंतु मला वाटतं की लोकांनी आता सहकार्य करावं अशी मात्र आग्रहाची विनंती या निमित्ताने माझी असणार आहे.
सर, मला सांगा की आज केंद्रीय औषध मानक तज्ज्ञ संस्थेची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीतून काय नेमका निर्णय राज्याला अपेक्षित आहे तुम्हाला राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून? या अगोदर बूस्टर डोसची चर्चा होती, त्यांच्याकडे आग्रह केला जाणार म्हणून, आता नेमकं तो डिसिजन कुठपर्यंत आलेला आहे? या बैठकीतून आजच्या काय अपेक्षित आहे?
केंद्रीय औषध मानक तज्ज्ञांची जी बैठक होणार आहे मला असं वाटतं की त्यांच्या बैठकीच्या आउटकमबाबत निश्चित प्रकारे आम्हालाही उत्सुकता आहे आणि मला असं वाटतं की ज्या काही मागण्या आम्ही सातत्याने केलेल्या आहेत की ज्याबाबत फक्त निर्णय अपेक्षित आहे आणि मग पुढील कार्यवाही राज्य शासन निश्चित प्रकारे करायला तयार आहे. त्यामध्ये बूस्टर डोसचा विषय असेल, त्यामध्ये मुलांच्या लसीकरणाचा विषय असेल आणि मला म्हणायचं की ओव्हरऑल या सगळ्या मागण्या आपण करतो आहेत आणि याबाबतचा जर सकारात्मक निर्णय झाला तर तो निश्चित प्रकारे स्वागतार्हच राहील. तर औषध मानक तज्ज्ञांच्या बैठकीच्या जे काही निर्णय असतील ते त्याची उत्सुकता निश्चित प्रकारे आम्हाला आहे.